सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवणमध्ये शिवसेना आमदार निलेश राणे यांनी भाजपा कार्यकर्त्याच्या घरी पोलिसांसोबत स्टिंग ऑपरेशन केलं. तिथे आढळलेली रोख रक्कम मतदारांना वाटण्यासाठी असल्याचा आरोप त्यांनी केला. पत्रकार परिषदेत त्यांनी ही भूमिकाही मांडली.
रोज दोन दोन तीन तीन बॅगा, जो मालवणमध्ये अशी सहा सात घरं आहेत जिथे ह्या ठेवल्या जातात आणि तिथे तिथून डिस्ट्रीब्युशन होतं. मग त्यांचे कार्यकर्ते तिथून येऊन घेऊन जातात. हे अशा निवडणुका जर आपण, अहो लोकसंख्या किती, आपण वाटताय किती. सन्मान्य केनवडेकर हे जुने भाजपचे कार्यकर्ते आहेत, ह्यांनाही मी सांगितलं साहेब ही पद्धत बरोबर नाही. बंड्या सावंत जुना कार्यकर्ता भाजपचा, मी सांगितलं बरोबर नाही, पण हे कधीतरी थांबणार आहे का नाही? अशा निवडणुका घेऊन फायदाच काय?
मालवण रोख रक्कम प्रकरणी संबंधितांचे हे पैसे वैयक्तिक व्यवसायातले असल्याचा खुलासा मंत्री नितेश राणे यांनी केलाय. ते कणकवलीत माध्यमांशी संवाद साधत होते.
आम्ही एक पक्षाचे कार्यकर्ते राह बनतो, पण आमचे स्वतःचे व्यवसायामध्ये अगर कुठल्या तरी कुठेतरी गुंतवणुकीसाठी, कुठल्या तरी बाकीच्या व्यवसायासाठी अगर आमच्या घरामध्ये किंवा आमच्या ऑफिसमध्ये जर पैसे, त्याच्यामध्ये चूक काय आहे? मला मुळात चूक कळली नाही आहे. म्हणून उगाच भारतीय जनता पक्ष असं बोलून आमच्या पक्षाची बदनामी कोणी करू नये. मग प्रत्येकाचे कोणाचे क्रशर आहेत, कोणाचे व्यवसाय आहेत, कोणाचे हॉटेल आहेत, मग तेव्हा तेव्हा अगर त्यांनी व्यवसायासाठी अगर काही कॅश तिथे ठेवली तर आता त्याची चौकशी, सखोल चौकशी, निपक्ष चौकशी मी तुम्हाला सांगतो. कारण जो नियम आम्हाला लागतो तो नियम उद्या सगळ्यांना लागणार.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजपा उमेदवारांनाच संपूर्ण पाठिंबा आहे, इतर कोणालाही नाही, असं भाजपा नेते नारायण राणे यांनी स्पष्ट केलंय. भाजपा उमेदवारांनी आज त्यांची भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. राज्यात.